गंदे नेते गंदे रस्ते, तरीही 56 इंच सीना बडवते. मित्रांनो, स्क्रीनवर बघत आहात ते एक दृश्य रस्त्याचं आहे, उखडलेल्या रस्त्यांचं. याला पाहून मनात एक प्रश्न निर्माण झाला आणि तो प्रत्येकाच्या बाबतीत घडणारा असा आहे. कुठला? गंदे नेते गंदे रस्ते, तरीही 56 इंच सीना बडवते. गंदे नेते गंदे रस्ते. आपल्या गावातील, शहरातील, गल्लीतील रस्ते असेच उखडलेले असतात. त्यावरून चालणाऱ्याच्या कमरेला झटका लागतो आणि मग झटका लागला की एक शराबी शिवी आमदार व नगरसेवकांना तो हसडतो. पुढे चालताना दुसरा झटका लागला की नॉनव्हेज शिवी पालकमंत्री नगरसेवकांना हसडताना दिसतो. गाडीने चालताना बार बार खड्डे चुकवण्याच्या नादात जे झटके बसतात त्या तिसऱ्या झटक्याला माणूस एक गंदी घाणेरडी शिवी devendrafadnavis, मुख्यमंत्री शिंदे व सरकारला हसडताना आपण पाहिलं असेल किंवा आपणही हसडले असतील. चौथा झटका लागला की एक झोटी शिवी मोदींना हसडतात. आमदार, मंत्री, मुख्यमंत्री, पंतप्रधान यांना शिवी देणे जरी चुकीचे वाटले, असभ्य वर्तन वाटले तरी शिवी खाणारा जास्त चुकीचा असतो हे म्हणायला काहीच हरकत नाही, कारण तो याला जबाबदार असतो. आमदार बनले, मंत्री बनले, मुख्यमंत्री बनले, पंतप्रधान बनले, प्रधानमंत्री बनले तर ती जबाबदारी म्हणजे रस्ते सुधारण्याची, रस्ते बनवण्याची पार पाडली पाहिजे. पण हे तर खोटे बोलून बोलून शिवी पलीकडचे झाले आहे. कदाचित यांच्यावर शिव्यांचा असर होत नाही असे म्हटले तर काही वावगे राहणार नाही, कारण यांच्या निगरगट्टपणा म्हणजे यांच्यात निगरगट्टपणा जास्त झाला आहे आणि तो इतका आहे की शिवी निष्फळ ठरते. रस्ते बनवत नाही पण बॅनर लावले जातात. एका बॅनरवर 4-5 लोकांचे मुंडके चिपकवले जातात. हे लोकांना बघायला आवडत नाही, खूप खटकते. कौतुक, आभार, अभिनंदन यांचे करण्याऐवजी घृणास्पद शब्द आपोआप उच्चारले जातात. पूर्वी भारत सरकार, भारत देश असं म्हटलं जायचं. आजकाल हे शब्द जाऊन त्या जागी मोदी सरकार असा शब्द प्रचलित झाला आहे. पूर्वी आपण ऐकलंय किंवा आपल्याला आठवतंय का, नारायण राणे मुख्यमंत्री असताना नारायण राणे सरकार, किंवा वाजपेयी मुख्यमंत्री असताना अटल बिहारी वाजपेयी सरकार, किंवा इंदिरा गांधी ज्यांनी इतकी वर्ष राज्य केलं त्यांचं बाबतीत सुद्धा इंदिरा सरकार किंवा गांधी सरकार असं उच्चारताना आपण ऐकलंय का? माझ्या मते नाही. पण जेव्हा भारत देश गुलामीत होता त्यावेळेस गुलामीत असताना इंग्रज सरकार असा शब्द वापरला जायचा किंवा असं म्हटलं जायचं. तसेच आता काहीसे मोदी सरकार असे म्हटले जाते. ही शोकांतिकाच म्हणावी लागेल. किंवा तुम्ही आता गुलामीत आहात म्हणून इंग्रज सरकारांऐवजी आता मोदी सरकार म्हणा, असं काही सुचवायचं असेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल.